सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक, सर्वाधिक काळ मुख्यमंत्री आणि परभणी कृषी विद्यापीठाला ज्यांचं नाव देण्यात आलं, वसंतरावजी नाईक साहेब. भटकंती करणाऱ्या समाजाला, वाड्यावर तांड्यावर राहणाऱ्या समाजाला महाराष्ट्रात निर्माण ओळख करून देण्याचं काम ज्यांनी केलं, अशा वसंतरावजी नाईक साहेब यांची आज जयंती. सर्वांना वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. वसंतरावजी नाईक साहेब यांचा जन्म एकोणीसशे तेरा रोजी गौली या गावामध्ये झाला. वसंतरावजी नाईक साहेब महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री या पदावर राहणारे एकमेव असे नेते की ज्यांनी सर्वात अधिक काळ महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्री पदावर काढलेले. इसवी सन एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळामध्ये त्यांनी संपूर्ण अकरा वर्ष दोन महिने आणि अठरा दिवस या वसंतरावजी नाईक साहेबांनी मुख्यमंत्री पदावर आपले स्थान केलेले आहे. त्यानंतर वसंतरावजी नाईक साहेब यांचा जर कारकिर्दी जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बहात्तर साली सर्वात मोठा दुष्काळ पडला होता आपल्या या महाराष्ट्रामध्ये. तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना वसंतरावजी नाईक साहेब यांनी शपथ घेतली होती की मी वसंतराव फुलसिंग नाईक जर या दोन वर्षात महाराष्ट्राला अन्न धान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नाही केले तर मी वसंतराव फुलसिंग नाईक या महारा या मुख्यमंत्री पदावरून मी राजीनामा देईन. तसेच वसंतरावजी नाईक साहेबांनी यांनी विदेशामध्ये जाऊन ज्वारी या पिकाचा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्वारी आणली आणि त्या आपल्या महाराष्ट्राला एक शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केले. तसेच त्यांनी शेतकऱ्यांसाठी असं भरपूर काही योजना निभावल्या. तर त्यामध्ये रोजगार हमी योजना, तांडा वस्ती योजना अशा बऱ्याच योजना त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्या आणि आज पण त्या योजना आज पण सुरू आहे आणि आपल्या महाराष्ट्र त्याचा लाभ घेत आहे. त्यानंतर एक बंजारा समाजासाठी त्यांनी असे भरपूर काही काम केले. त्यामध्ये एक ज्यावेळेस मुख्यमंत्री होते वसंतरावजी नाईक साहेब, त्यांनी पुसद या नगरीमध्ये एक भव्य दिव्य अशी मोठी सभा केली होती आणि त्यामध्ये सभा असताना त्यांनी त्यांच्या सोबतचे जे असतात आमदार, त्यांचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं की मला माझ्या माझ्या भाषेमध्ये माझ्या समाजाला काहीतरी एक शब्द सांगायचा आहे, तर मी त्यांना सांगू शकतो का? तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की सध्या एक बंजारा भाषेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की सध्या आपण नदी वाहरीच केला बेटा येरमेतम हात धुलो. म्हणजे याचा अर्थ असा होता की नदी वाहते, तुम्ही त्याच्यामध्ये हात धुवून घ्या, सध्या सध्या सत्ता आपली आहे, तर तुम्हाला जे बी काम करून घ्यायचंय ते सध्या करून घ्या. तर ज्या ज्या लोकांना ती गोष्ट समजली, जे लोक काही एसटीच्या एसटी ना आले होते, त्यांच्याजवळ पास होते, त्यांच्यावर त्यांनी लिहून दिलं, तर त्यावेळेस त्यांनी ते काम त्यांनी स्वतः करून दिलं. आणि ज्या लोकांना समजलं नाही तर पुसदच्या पलीकडून एक मोठी एक नदी जाते, काही लोक बैलगाडीवर आले होते, ते त्यांनी तिथंच हात धुवून गेले. तर असे बरेच असे वसंतरावजी नाईक साहेब यांनी भरपूर असे काम केलेले शेतकऱ्यांसाठी.
एवढं बोलून आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी बंजारा समाज आज सुद्धा बंजारा समाज आज सुद्धा वसंतरावजी नाईक साहेब यांना आठवण करतो. आणि एक होळी, बंजारा समाजामधले एक सर्वात सुंदर फेस्टिवल म्हणजे एक होळी असते. याच्यामध्ये कोण कोण बघितलेले बंजारा समाज होळी खेळत असताना? आपल्या मॅडम लोकांनी बघितली या वर्षीची होळी, बघितली ना? तर त्याच्यामध्ये एक फार सुंदरसं एक गाणं म्हटलं जातं, तू कथा चलेगो नायका तारो तांडो लागे सुनो सुनो, तू कथा चलेगो रे नायका तांडो लागे सुनो सुनो, सुनी पडी वेरी तारी गवली हवेली, सुनी पडी वेरी तारी मुंबई आणि दिल्ली. म्हणजे तुझ्यासाठी गवली, गवली म्हणजे त्यांचं राहतं गाव आणि मुंबई आणि दिल्ली सिंहासन तुमची वाट बघतोय, तुम्हाला यायचं आहे, बंजारा समाज तुझी वाट बघतोय, अशी या गाण्यामध्ये म्हटलं जातं आणि आवर्जून त्यांना बोलवलं जातं. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.